नमस्कार. बाळकृष्ण हरी कोल्हटकर उर्फ बाळ कोल्हटकर यांच्या वाहतो ही दुर्वांची जुडी या नऊ अक्षरी नाव असलेल्या नाटकातील काही ओळी मी आपणासमोर सादर करतो.
अरे वा, छान, आवडेल आम्हाला.
बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडी घडी, आठवणींना आठवणींची वाहतो ही दुर्वांची जुडी.
खूप छान, खूप छान, छान वाटलं.
बालपणीचे सखे सोबती आठवणींना अजून झोंबती, कोणी सज्जन कोणी दुर्जन, तरुण कोणी कोणी वृद्धपण, या सर्वांना जशी घडविली तशीच घडली आयुष्याची घडी, वाहतो ही दुर्वांची जुडी.
केवळ अप्रतिम. खूप छान, खूप छान.
लाटे मागून लाट धावते परी किनारा भेटेना, पाप धावते पुण्यक्षेत्री तरीही साठा संपेना. काळ कावळा भरतो रांजन खड्या मागुनी पडे खडा, पुण्यवान मी कसा राहिलो कसा भरेना अजून घडा. हे पाप नको, हे पाप नको, हे पुण्य नको, हा जीव नको, जगणेच नको, या सर्वांतून मोक्ष मागतो करुनी अष्टांगाची घडी, वाहतो ही दुर्वांची जुडी.
अतिशय छान शब्द आहेत. पुन्हा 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 ऐकत बसावं असं वाटतं खरंच. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.